आमदार व पंढरपूर तालुक्याची बुलंद आवाज सन्माननीय प्रशांत मालक परिचारक यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपलं मत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असलेल्या सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या पवित्र स्मृतीला या ठिकाणी मी अभिवादन करतो. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक परमपूज्य दाजी महाराज यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानं या त्यांच्या शिक्षक सहकारी मित्रांनी आणि त्यांच्या भक्तजनांनी त्यांना या निमित्तानं सेवानिवृत्तीचा आणि त्यात अठ्ठावन्नावा वाढदिवस या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरेभाऊ, उपस्थित असलेले सन्माननीय समाधानदादा आवताडे, सन्माननीय बाबासाहेबजी देशमुख, सन्माननीय अभिजितजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चेतनजी केदार, बाबासाहेब एरंडे, सन्माननीय आपल्या गावच्या प्रथम नागरिक सुनीताताई लवटे, चेअरमन दत्ता मोठे, उपस्थित या विभागाचे पंचायत समिती सदस्य दादा मोठे, सन्माननीय प्रशांत भैया, सन्माननीय विजयदादा, उपस्थित सर्व मान्यवर, वडीलधारी मंडळी, महाराजांचे सर्व कुटुंबीय भक्तगण आणि तरुण सहकारी मित्रांनो, तर म्हणजे वेळ बराच झाला, अजून पालकमंत्री साहेबांना दोन कार्यक्रमाला पुढे जायचं आहे. पण शेवटी कसं आहे की महाराजांच्या ठिकाणी यायचं आणि बोलायचं नाही, जरा राजकीय लोकांना तर अवघड पडतं. नाही बोलावं तरी पंचायत, बोललं तर पाहिजे. आणि काय झालं, पूर्वी बरं होतं, एखाद दुसरा पुढारी असायचा, आता इतके आजी माजी आमदार पुढारी, त्यामुळे सगळ्याच्याच कार्यक्रमाची भाषणं कमी व्हायला लागली, जास्त संख्या वाढल्या. पण रत्नाकर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये निश्चितपणे सगळ्यांनाच यायला कायमचं आवडतं ही अशी पावनभूमी आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून सद्गुरू रत्नाकर महाराजांनी या तनाळी गावामध्ये या ठिकाणी ह्या इंजगरी संप्रदायाचं मठाची स्थापना केली. मला आठवते एकोणीसशे ऐंशी साली पहिल्यांदा तात्यासाहेब डिंगरे आमदार झाले आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये मोठे मालक आमदार होते. आणि माझ्या माहितीप्रमाणे एक्क्याऐंशी साली पहिल्यांदा मूळ मठ स्थापन केला एकोणीसशे एक्क्याऐंशीला. आणि तेव्हापासून रत्नाकर महाराजांनी या चार पाच जिल्ह्यामध्ये आपल्या दत्त संप्रदायाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीसारखा मोठा कार्यक्रम त्यावेळेस मोठ्या महाराजांनी राबवला. अनेक लोकांची मग महाराज म्हणजे काय नुसते आशीर्वाद देण्यापुरती नव्हती, तर कौटुंबिक भांडणं सुद्धा महाराजांपासून व्हायची. थोरल्या महाराजांनी आयुष्यभर शिक्षकी पेशात नोकरी केली, म्हणजे अगदी उघडेवाडीपासून तपकिरी षटफळपर्यंत वीस पंचवीस वर्ष त्यांनी एका बाजूला अध्याय अध्यापनाचं काम केलं आणि दुसऱ्या बाजूला या समाजामध्ये चांगलं पेरण्याचं काम एका बाजूला केलं. आणि मला आठवतं की विजयसिंह मोहिते पाटलांसारखे राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा इथे येऊन दोन दोन तास महाराजांपाशी बसायचे. एवढं एक अधिष्ठान थोरल्या महाराजांनी या ठिकाणी मिळवलेलं होतं. त्यामुळं त्यांनी हा जो काही संप्रदाय वाढवला आणि माणसं जोडली. मला आठवतं की ऐंशी पंच्याऐंशी सालीमध्ये फार तुरळक असायची, पण आता लाखोच्या संख्येने या ठिकाणी माणसं येतात आणि महाराजांनी दिलेले जो काही विचार आहे तो विचार आपल्या गावामध्ये नेऊन काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या नावाने शिवाजी महाराज, दाजी महाराज हे तर आहेतच, पण असंख्य लोक त्यांचा विचार घेऊन आपल्या आपल्या गावामध्ये संप्रदायाचं काम करतायत. त्यामुळं हाच रत्नाकर महाराजांचा विचार दाजी महाराज पुढे नेत आहेत. त्यामुळं समाधान दादा म्हणले तसं की सेवापूर्ती ही शासकीय सेवेतली झालेली, पण समाजाचं ऋण हे आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हाच आपल्यावरती असतं. कुणीही माणूस घडतो, राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, त्याला समाज घडवत असतो. त्यामुळं समाजाने आपल्याला घडवलेलं आहे, त्या समाजाचं ऋण आहे. ते ऋण देण्या संपवण्याचं किंवा संपत नाही, पण ते ऋणातून उतराई होण्याचं काम आयुष्यामध्ये आपण केलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं या देशाला हरिभक्त परायण असता अशा लोकांची गरज आहे. आणि आपण जेव्हा सगळीकडे बघतो की वातावरण अस्थिर आहे, कुणाला स्थिर नाही आहे. आणि मग कोविडच्या कालखंडामध्ये आपलं अस्तित्व मनुष्य म्हणून किती क्षुद्र आहे हे आपल्याला परमेश्वरानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं हाच विचार भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जाणार आहे. हे देश, हे राष्ट्र उभा करण्याकरता आपल्यासारख्या लोकांची या समाजामध्ये गरज आहे. चांगला विचार आपण या समाजात दिलेला आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये इथनं पुढच्या कालखंडामध्ये परमेश्वरानं दत्त महाराजांनी आपल्याला चांगलं आयु आरोग्य द्यावं. मी आता विचारलं महाराजांना, म्हणलं महाराज पेन्शन किती आहे? आकडा काय सांगत नाही, पण बहुतेक महाराजांनी पेन्शन काय विकली नसावी आहे का ते बघा. हे मागणे शिक्षक म्हणतात पंचावन्न हजार.
पण पैशापेक्षा सुद्धा तुम्ही जी माणसं जोडलेली आहे ही माणसं महत्वाची आहे आणि ही माणसं अधिक मोठी करण्याचं काम आपल्या हातामधनं व्हावं आणि ती सद्गुरूंनी ती शक्ती आपल्याला द्यावी हीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब त्या निमित्तानं या ठिकाणी आले, ते आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचंही मनपूर्वक स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी माहिती सांगितली. सर्व शिष्यगण यांच्या वतीने सद्गुरू समर्थ दाजी महाराज यांना एक तोळा सोनं या ठिकाणी सप्रेम भेट देण्यात.